मित्रानो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यां मायमोगाचं योकार बरे आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत प्लॅन ज्लो असा आणि हांव एक चित्ता की हांव पुलाव करू म्हणून होय फक्त चित्ता पूण ते पुलावाचे खिचडी झाली फुडे जाऊन ती कशी ती तुमका कळतली त्या हो ब्लॉग फूल पळोवपाचो पडटलो कधी कधी चुकून मिस्टेक जाता आणि त्या मिस्टेकीतसून किती तरी वेगळे क्रिएट सुद्धा जाता सगळे कापून दवलेले असा कापून दौरलेले दो असा दोन गाजर रफली चॉप केलेले ही फरस बी असा म्हटल्या वालपापडी थोडी बारीक चिरून दवलेली असा हंगा मटर आसा थोडे घेतलेले हे एक कच्चे मटर फ्रोजन ना हे धणेपूड गरम मसाला पाव चमचो हळद आणि एक चमचा लाल तिखट हंगा जिरे लवंग चार तेजपत्ता दोन वेलची आणि एक हा दालचिनीचो तुकडो घेतलेलो असा सो हे असे हे फोडणीचे असा बरं ह्याच्यात तुम्ही हिंग घाला माझ्याकडे हिंग ना हे हंगा हा एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला आणि एक मोठा कांदो बारीक चिरून दवरलेलो असा हे बटाट असा जे हावे रफली चॉप केलेले असा आणि हांगा दोन पेले हावे तांदूळ घातलेले असा हे भिजत दवलेले स्वच्छ धुले हचबरोबर हांगा हा हिरवी मिरची वली कोथमीर आले लसूण घालून एक पेस्ट तयार करून दवलेली असा तर आता आम्ही फुडची प्रोसेस करूया हांगा हांवें दोन चमचे तेल घातलेले असा हो माझा अंदाज असा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तेल घालू शकता कमी जास्त आणि त्याचबरोबर एक चमचा न्ही गावटी तूप घातलेले असा कारण गावटी तूप घातले न्ही की आ, जे आ, खिचडी म्हणा किंवा पुलाव म्हणा मग बरे तेका लागून सो हांवें खुई मिस्टेक एक्झेक्ट माझी झाली ती सांगता तुमकां तर आता तेल गरम जावपाची वाट पळयता हांव हो। आणि आता हे जे खडे मसाले आसा ते घालूया मी ते मे फुल जाय आता जी आम्ही पेस्ट तयार केली ती घालूया आता मिक्सरात माते उदक घालूया आणि आता ते टोपात घातले हवे उदक आता हे सगळे एकजीव करूया आणि जे आम्ही मसाले काढून दवले पया ते घालूया सोमते चवीनुसार मीठ घालपाचे आणि आता हे सगळे एकजीव करपाचे आणि मात त्याल तेल सुटासर आम्ही नी हे मसाले भाजून घेवपाचे तुम्ही पळू शकता तेल सुटलेले असा बऱ्यापैकी आता मी जे कांदो आणि टमाट बारीक चिरलेले असा ते घालूया हिंग कांदो आणि टमाट बऱ्यापैकी शिजलेलो असा आता जे भाजयो कापल्यो नी ते घालूया सोमत्यो हो, आणि ते नी मे मसाला लागूसर फ्राय करून घेवपाचे आणि हंगा बटाट सुद्धा घालता हो, बटाट उदकांना ते काळे लागून तर आता हे सगळे नी एकजीव करूया पहिली कारण की तो मसाला या जाक तर आता हे तांदूळ आम्ही घालूया बरे आता माझी मिस्टेक कित झाली ती सांगता मिस्टेक ही झाली की हे जे तांदूळ असा नी शीत करून दवरून आणि ही एका साईडीन भाजी शिजून दोरुपये आणि मागीर हे मिक्स करे पण मला दिसले की असे सुद्धा जाता म्हणून लागून हांव ट्राय करताले पण किती झाले शेवटी होत तो जो शीत नी शिजपा मातसो वेळ लागता तो कुकरात जाल्यार रोखडो जाता न्ही पण हो हांवें ठरयल्लें की टॉपात करपाचें म्हणून म्हणजे जेच्या कडेन कुकर ना आ, तो कसो करतलो न्ही ताका लागून हो आयडिया म्हणून हांव हो करपाक पळयतालें पूण म्हणटात न्ही जें आमी ठरयता तें केन्नाच जायना सो हांगा पुलावाचं माझी खिचडी तयार झाली हो जो टोप असा पया मित्रांनो हो टोप मागीर चेंज करून हांवें व्हडलो टोप घेतलो आणि व्हडल्या टोपात घालून मागीर ती पया तुम्ही पुढे कसे झाले ते आता हे झाकण लायले हवे आणि हंग अजून काय ना ही आयदनात असता हो। आणि म्हणटा न्ही आपण जे माका जाय जाल्यार तुमकां अशें सुद्दां खिचडी केली म्हणून सांगपा जाताले पूण ना म्हाका अशें दिसता की जे आसा तेच दाखोवपाचे आसा तुमकां अशें कितें फेक अशें दाखोवपाचें ना की हांव मिसगायड करपाचें ना मोस्ट इम्पॉर्टंट ताका लागून जे डेली लायफान म्हज्या घडटा तेच तुमकां दाखयता हांव सो येस so, yes, तर अशी ही गंमत आसा म्हाजी केन्ना केन्ना जाता न्ही मिस्टेक्स आनी रेसिपी मुद्दो किती जणां जें हांवें केलें न्ही ते भारी आशिल्लें म्हणजे ते मस्त लागले असे पुलाव जरी त्याचा जावंक ना पूण त्याची खिचडी झाली आणि ती बेस्ट लागताली आणि खिचडी ऑलरेडी खंची तुम्ही करून खाया ब बरीच लागता यस आणि एक बरे पॉयंट असो आशिल्लो की माझ्या घरच्या मनशाक ती खिचडी आवडली सो so, मागीर तुमकां फुडें दाखयता सुद्दां कितें जालें ते सो so, असो असा म्हाका थोडे म्हटलं असे दिसताले की दाखवू की नाका कारण की पण नंतर मागीर चिंतले ना जे ते दाखोवपाचें तेच येस बरें ह्याच्यात हांव एक सांगता तुमकां टॉपात जर तुम्ही करता नी मदीं मधी ढवळ आता सकल लागू शकता त्यामुळे माते असे धवळ करपाचे भीतर शिजता झाकण लावूनच शिजोव तरच ते बटाट बी असा ते, ते शिजतले ना ले ते कच्चे रावतले त्या सो पळया आम्ही सुद्धा आम्ही मधी मधी ह्या करून चढ नाही म्हणजे लागत असं ह्या करपाचे म्हणजे शिजपा झाकण लावून पुलाव गाऊ ना वेजिटेबल खिचडी झाली असा माझी खिचडी झाली असा खिचडी केली आज बेस्टी सो अशा so, प्रकारे ही आगळीवेगळी माझी खिचडी तयार झाली असा पुलावाच्या जागी पावसासारखे वातावरण ना एक्चुअली हा पुलाव गेले करची झाली खिचडी सो तुमक खिचडीचीच रेसिपी आवर हा तर आजचे जेवण असा खिचडी आणि पापड तर या जेव्हा काळोख झाला ऑलरेडी पडून गेलो पाऊस साईन्हावून आयले आता म्हटले मे बरे दिसता गरम गरम उदक दिनसुलो मॅच पयत एज युजल बस गरम गरम चाय पिऊ अजून टाईम जो टाइम जाऊ ना अजून हो ब्लॉक हा हंगाच हे करता आय होप तुम्हाला आईची रेसिपी आवडली असतली व्हिडिओ आवडला ज्या लाइक, शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचे नवीन असा जर सब्सक्राइब करा मळया फालेचा ब्लॉगात देव बरे करू गुड नईट